मुलाला अकॅडमीत प्रवेशासाठी जात असताना वडिलांचा अपघाती मृत्यू. मुलाला अकॅडमीत प्रवेश घेण्यासाठी जात असताना मोटारसायकलला ओमनी गाडीने दिलेल्या जोरदार धडकेत वडिलांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना कागल तालुक्यातील इस्पुर्ली चुये मार्गावर शुक्रवार दिनांक 05 रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. या अपघातात मृत झालेल्याचे नाव शिवाजी शंकर कोळी, वय 50, राहणार नानीबाई चिखली असे आहे. त्यांच्या पत्नी गंभीर जखमी असून त्यांच्यावर सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. शिवाजी कोळी हे इंडो काउंट कंपनीत कार्यरत असून सुट्टीचा दिवस असल्याने ते पत्नीसमवेत मुलाला बेले येथील अकॅडमीत प्रवेश मिळवण्यासाठी मोटारसायकलवरून निघाले होते. इस्पुर्ली चुये मार्गावर समोरून आलेल्या ओमनी गाडीने त्यांच्या मोटारसायकलला जोराची धाक दिली. अपघात इतका भीषण होता की शिवाजी कोळी गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडले. त्यांना तातडीने खाजगी वाहनातून सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. जखमी पत्नीवर उपचार सुरू असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. घटनेनंतर इस्पुर्ली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शेंडा पार्क येथे हलवला. या अपघाताचा पुढील तपास इस्पुर्ली पोलीस करत आहेत.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.